नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी माधुरी पांगे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर सरकारनं आज बोलावली सर्वपक्षीय बैठक. कुष्ठरोग्यांच्या सामाजिक पुनर्वसनाला प्राधान्य देण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवारांना पैसे काढण्याची मर्यादा 2 लाखापर्यंत वाढवून द्यायला रिझर्व्ह बँकेचा नकार. हुतात्मा दिनानिमित्त राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना आदरांजली वाहण्यासाठी देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत राफेल नदालवर मात करत रॉजर फेडररनं जिंकलं 18वं ग्रँडस्लॅम. आणि इंग्लंडविरुद्धचा नागपूर T20 cricket सामना भारतानं जिंकला, 3 सामन्यांच्या मालिकेत 1-1 अशी बरोबरी. आणि आता सविस्तर वृत्त. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर सरकारनं आज सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. राष्ट्रपतींच्या अभिभाषणानं संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला उद्यापासून सुरुवात होईल. उद्याच आर्थिक सर्वेक्षणही सादर केलं जाईल. 1 फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर केला जाईल. लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनीही आज संध्याकाळी राजकीय पक्षांच्या नेत्यांची बैठक बोलावली आहे. कुष्ठरोगग्रस्तांनाही सन्मानानं जीवन जगण्याचा हक्क असून समाजानं त्या हक्काचा मान राखला पाहिजे, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. आजच्या जागतिक कुष्ठरोग दिनानिमित्त पंतप्रधानांनी राष्ट्राला उद्देशून संदेश दिला, त्यावेळी ते बोलत होते. कुष्ठरोगाचं संपूर्ण निर्मूलन झालं पाहिजे, असंही पंतप्रधान म्हणाले. तसंच कुष्ठरोग्यांच्या सामाजिक पुनर्वसनाला प्राधान्य देण्याचं आवाहनही त्यांनी केलं. पंजाबला सुरक्षित, मजबूत आणि संरक्षणासाठी कटिबद्ध असलेल्या सरकारची गरज आहे, असं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंजाबच्या सर्वसमावेशक विकासाची ग्वाही दिली. पंजाब विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फरीदकोट इथं आयोजित प्रचारसभेत ते बोलत होते. यावेळी पंतप्रधानांनी आम आदमी पार्टी आणि काँग्रेसवर जोरदार टीका केली. पंजाबमध्ये आप हा बाहेरून आलेला पक्ष असून हा पक्ष स्वतःच्याच स्वप्नात मग्न असतो, असा टोला त्यांनी लगावला. दिल्लीतल्या नागरिकांच्या अपेक्षा आम आदमी पक्ष अद्याप पूर्ण करू शकलेला नाही, असं ते म्हणाले. तर काँग्रेसनं पंजाबी तरुणांना व्यसनाधीन ठरवून त्यांची प्रतिमा मलिन केली, असा आरोप त्यांनी केला. पंजाबमध्ये येत्या 4 फेब्रुवारीला मतदान होणार आहे.
उत्तर प्रदेश विधानसभा निवडणुकीत राहुल गांधी यांच्याबरोबर प्रचार करणाऱ्या अखिलेश यादव यांच्यावर समाजवादी पार्टीचे मार्गदर्शक मुलायमसिंग यादव यांनी टीका केली आहे. समाजवादी पार्टी आणि काँग्रेस यांच्यात युती होणं पूर्णपणे अनावश्यक असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं असून या युतीसाठी आपण प्रचार करणार नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. लखनौमध्ये अखिलेश यादव आणि राहुल गांधी यांनी काल केलेल्या एकता प्रदर्शनानंतर काही तासातच मुलायम यांनी विरोध दर्शवल्यानं या युतीला फटका बसण्याची शक्यता व्यक्त होत आहे. उत्तर प्रदेशात भाजपचं फुटीरवादी राजकारण मोडून काढण्यासाठी आणि विकास तसंच शांततेसाठी आगामी विधानसभा निवडणुकीत सपा आणि काँग्रेस आघाडीला निवडून द्या असं आवाहन दोन्ही पक्षांनी केलं. लखनौ इथं मुख्यमंत्री अखिलेश यादव आणि काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी प्रथमच एकत्रितरित्या पत्रकार परिषद आणि रोड शोमध्ये सहभागी झाले. आमची आघाडी म्हणजे गंगा आणि यमुनेचा संगम असून त्यातून विकासरूपी सरस्वतीचा उगम होईल असं राहुल गांधी यांनी यावेळी सांगितलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची बदनामी केल्याच्या खटल्याच्या सुनावणीसाठी काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी आज भिवंडी इथल्या न्यायालयात हजर होणार आहेत अशी माहिती त्यांचे वकील नारायण यांनी दिली आहे. या खटल्याच्या मागच्या सुनावणीच्या वेळी भिवंडीच्या न्यायालयानं गांधी यांना जामीन मंजूर केला होता. राहुल गांधी यांनी मार्च 2014 मध्ये भिवंडीत केलेल्या एका भाषणात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या लोकांनी महात्मा गांधींची हत्या केल्याचं म्हटलं होतं. यावरून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक राजेश कुंटे यांनी राहुल गांधी यांच्यावर बदनामीचा खटला भरला होता. 5 राज्यांच्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना बँकेतून पैसे काढण्याची आठवड्याची मर्यादा वाढवून द्यावी ही निवडणूक आयोगाची विनंती रिझर्व्ह बँकेनं नाकारली आहे. विमुद्रीकरणानंतर बँकेच्या बचत खात्यातून पैसे काढण्याची मर्यादा ठरवून दिलेली आहे. त्यामुळे आठवड्याला फक्त 24,000 रुपयेच काढता येतील. हे पैसे अपुरे असल्याचं सांगत निवडणूक आयोगानं पैसे काढण्याची आठवड्याची मर्यादा 24,000वरून 2 लाखापर्यंत वाढवावी अशी विनंती रिझर्व्ह बँकेला केली होती. गोवा विधानसभा निवडणुकीसाठी भाजपानं रोजगार आणि पर्यटनावर भर देणारा जाहीरनामा प्रकाशित केला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पणजी इथं या जाहीरनाम्याचं प्रकाशन झालं. यावेळी गोव्याचे मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर, केंद्रीय आयुष मंत्री श्रीपाद नाईक आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते उपस्थित होते. गोव्यात पुन्हा भाजपची सत्ता आली तर पुढच्या 5 वर्षात गोव्याला बेरोजगारी मुक्त राज्य बनवणार असल्याचं आश्वासन भाजपनं आपल्या जाहीरनाम्यात दिलं आहे. विधानसभा निवडणुकांची तारीख जवळ येत असल्यामुळे गोव्यात सध्या प्रचाराचा जोर वाढला आहे. गोव्यातल्या या राजकीय वातावरणाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शिशिर शेलार यांनी.
गोव्यात 4 तारखेला होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गोव्यातलं राजकीय वातावरण अक्षरशः ढवळून निघालेलं आहे. अनेक पक्षांनी आपले घोषणापत्र जारी केले आहेत. आज बीजेपीने आपलं घोषणापत्र जारी केले. याच्यामध्ये एकूणच एम्प्लॉयमेंट जनरेशन मोठ्या प्रमाणात कशी होईल आणि त्याचबरोबर मूलभूत सुविधांकडे कशा प्रकारे लक्ष देण्यात येईल यावर आपला जास्त भर दिलेला आहे. अर्थातच अनेक राजकीय पक्षांनी आपले घोषणापत्र अगोदरच जारी केले होते. त्याच्यामध्ये अनेक मुद्द्यांचा समावेश आहे. त्यामध्ये महिला असतील, त्याचबरोबर एकूणच गोव्यातले युवक असतील आणि जे एक सिनियर सिटीजन आहेत त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजनांचा पाऊस अनेक पार्टीने आपल्या घोषणापत्रात पाडलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट महाराष्ट्र दिशेने ही म्हणजे अशी की अनेक राजकीय पक्षांचे नेते गोव्याच्या एकूण चुनावी माहोलमध्ये येणार आहेत. त्याच्यामध्ये NCPचे नेते शरद पवार असतील, शिवसेनेचे नेते उद्धव ठाकरे देखील गोव्यामध्ये येणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे देखील आज गोव्यामध्ये आहेत, ते देखील काही सभा करणार आहेत. एकूणच गोव्याचं राजकीय वातावरण बघितलं हे ढवळून निघालेलं आहे. यामध्ये आता बघावं लागेल मतदार राजा नक्की कुणाला कौल देतो, कारण का ज्या प्रकारे आपण बघतो निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अनेक वादे वायदे केले जातात आणि त्यामध्ये कशा प्रकारे हे लोकलुभावन वायदे लोक एक्सेप्ट करतात हे देखील आता बघणं खूप महत्त्वाचं ठरेल, कारण का काही काळच उरलेला आहे आणि एकूणच निवडणुकीची रणधुमाळी हा शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. काही दिवसांमध्ये निवडणूक होणार आहेत आणि त्यानंतर अनेक स्टार प्रचारकमध्ये BJPकडून असोत अथवा काँग्रेसकडून असोत आणि आपने देखील आपले स्टार प्रचारक गोव्यात उतरवलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात सध्याची आता गोव्याची ही राजकीय परिस्थिती ही तापलेली आहे. आता मतदार राजा कोणाला कौल देतो हे त्या 4 तारखेला समजेल.
भाजपामध्ये वंशपरंपरा चालवली जात नाही, भाजपा हा सर्वसामान्यांना न्याय देणारा पक्ष आहे असं सांगत भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी शिवसेनेवर अप्रत्यक्ष टीका केली. सांगली जिल्ह्यात सागाव इथं झालेल्या भाजपा मेळाव्यात ते बोलत होते. भाजपाचं जाळं घट्ट आहे, जर एखादा नेता नजरेत आला तर आम्ही त्याला भाजपामध्ये घेतोच असं त्यांनी स्पष्ट केलं. या मेळाव्यात विश्वास साखर कारखान्याचे संचालक उदयसिंह नाईक, रणजितसिंह नाईक, विद्यमान जिल्हा परिषद सदस्य वैशाली नाईक यांच्यासह राष्ट्रवादीच्या दिग्गज नेत्यांनी भाजपात प्रवेश केला. भाजपानं पक्षात गुंडांना प्रवेश देऊन पक्षाची प्रतिमा तर मलिन केली आहेच, पण मुख्यमंत्र्यांचीही प्रतिमा मलिन झाली असल्याची टीका शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली. ते मातोश्री या त्यांच्या निवासस्थानी पत्रकारांशी बोलत होते. आतापर्यंत केलेल्या विकास कामांना पुढे घेऊन शिवसैनिक जनतेसमोर जाणार असल्याचं ते म्हणाले. दरम्यान मुंबई महानगरपालिकेतले काँग्रेस नेता देवेंद्र आंबेरकर यांनी काल ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश केला.
शिवसेनेमध्ये ह्यासाठी मी प्रवेश केला आहे कारण की बाळासाहेब ठाकरे यांचे विचार आणि त्यांचे विचार हे मला प्रेरित होते. त्याचप्रमाणे माननीय उद्धवसाहेब ठाकरे हे मराठी माणसासाठी काम करतायत, हिंदुत्वासाठी काम करतायत, म्हणून अशा नेत्याच्या मागे मराठी मनुष्य हा ठामपणे उभा राहायला पाहिजे, म्हणून मी उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे.
भाजपा शिवसेनेतल्या या कलगीतुऱ्यामुळे राज्य सरकारच्या प्रतिमेला तडा जात असल्याचं खासदार राजू शेट्टी यांनी म्हटलं आहे. हिंसाचारग्रस्त देशांमधल्या निर्वासितांना अमेरिकेत आश्रय न देण्याचा निर्णय राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी घेतल्यानंतर त्यांच्यावर चौफेर टीका झाली. हा निर्णय मुस्लिम विरोधी नाही, तसंच ही बंदी फक्त मुस्लिमांसाठीच नाही असं ट्रम्प यांनी स्पष्ट केलंय. इस्लामी दहशतवाद्यांनी अमेरिकेत प्रवेश करू नये यासाठी हा निर्णय घेतल्याचं ट्रम्प यांनी सांगितलं. मात्र या निर्णयाचे जोरदार पडसाद उमटले.
Syria, Iran, Somalia, Sudan, Libya, Yemen आणि इराक या यादवी सुरू असलेल्या देशांमधल्या निर्वासितांना अमेरिकेत प्रवेश मिळणार नाही याबाबतच्या अध्यादेशावर ट्रम्प यांनी स्वाक्षरी केली आहे. सोलापूर विद्यापीठाचा 12वा दीक्षांत समारंभ झाला. राज्य सहकारी बँकेचे व्यवस्थापकीय संचालक प्रमोद कर्नाड आणि कुलगुरू डॉ. NN. Maldar यांच्या मुख्य उपस्थितीत 43 विद्यार्थ्यांना सुवर्णपदक आणि 94 विद्यार्थ्यांना PhD पदवी प्रदान करण्यात आली. जीवन घडवण्यात गुरुचं योगदान मोठं आहे, त्यामुळे व्यावसायिक जीवनात गुरूंचा विसर पडू देऊ नका, असं कर्नाड यांनी यावेळी सांगितलं. दीक्षांत समारंभानिमित्त दीक्षांत मिरवणूकही काढण्यात आली. प्रजासत्ताक दिनाच्या औपचारिक कार्यक्रमाचा समारोप बीटिंग the retreat या दिमाखदार सोहळ्यानं झाला. नवी दिल्लीतल्या विजय चौकात झालेल्या या सोहळ्याला राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित होते. तिन्ही संरक्षण दलाच्या वाद्यवृंदांनी यावेळी संचलन केलं. पोलीस आणि निमलष्करी दलही त्यात सहभागी झाली.
यह सेना की बैरक वापसी का प्रतीक है. गणतंत्र दिवस के पश्चात हर वर्ष 29 जनवरी को बीटिंग the retreat कार्यक्रम का आयोजन किया जाता है. The retreat गणतंत्र दिवस आयोजन का आधिकारिक रूप से समापन घोषित करता है. समारोह के समापन पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ने अपने अंदाज में आम लोगों का हाथ मिलाकर अभिवादन KIA. Bureau report, DD news.
कोल्हापुरात राजर्षी शाहू छत्रपती हास्ययोग परिवाराच्या वतीनं हास्य परिषद आयोजित करण्यात आली होती. आमदार राजेश क्षीरसागर यांनी या परिषदेचं उद्घाटन केलं. सतत तणावाखाली असलेल्या उभ्या जगाला हास्ययोग चळवळ विश्वशांतीमध्ये परिवर्तित करू शकते, म्हणूनच ही चळवळ तळागाळात रुजवण्याची गरज आहे, असं क्षीरसागर यांनी यावेळी सांगितलं. कोल्हापूरच्या महापौर हसीना फरास या परिषदेच्या अध्यक्षस्थानी होत्या. या परिषदेत हास्ययोगाची प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. परिषदेला सुमारे 500हून अधिक हास्यसाधक उपस्थित होते. आज राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची 69वी पुण्यतिथी. देशाच्या स्वातंत्र्यासाठी, प्रगतीसाठी सर्वस्व बलिदान करणाऱ्या शहीदांच्या स्मरणार्थ आजचा दिवस हुतात्मा दिवस म्हणून देखील पाळला जातो. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी आज राजघाटावर जाऊन राष्ट्रपिता महात्मा गांधीजींच्या समाधीला पुष्पहार अर्पण करणार आहेत. देशभरात सकाळी 11 वाजता 2 मिनिटांचं मौन राखून शहीदांना श्रद्धांजली अर्पण केली जाणार आहे. सन 2017-18 या आर्थिक वर्षासाठीचा केंद्रीय अर्थसंकल्प बुधवारी 1 फेब्रुवारीला संसदेत सादर होणार आहे. या अर्थसंकल्पाच्या अनुषंगानं वृत्त विभाग मुंबई दूरदर्शन सादर करणार आहे एक विशेष कार्यक्रम.
केंद्रीय अर्थसंकल्प 2017 यावेळी असणार विशेष. स्वतंत्र रेल्वे अर्थसंकल्पाची परंपरा होणार समाप्त आणि पहिल्यांदाच 1 फेब्रुवारीला सादर होणार केंद्रीय अर्थसंकल्प. जनतेच्या आकांक्षा, विमुद्रीकरणाचा परिणाम, कोणकोणत्या क्षेत्रांवर असेल अर्थमंत्र्यांची नजर, तज्ज्ञांची मतं आणि जनसामान्यांच्या प्रतिक्रियांवर आधारित विश्लेषणात्मक कार्यक्रम अर्थमंथन पाहायला विसरू नका. वृत्त विभाग मुंबई दूरदर्शन प्रस्तुत अर्थमंथन 1 फेब्रुवारीला दुपारी 1 ते 2:30 आपल्या सह्याद्री वाहिनीवर अर्थमंथन.
ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत राफेल नदालला नमवत रॉजर फेडररनं पुरुष एकेरीचं अजिंक्यपद पटकावलं. जवळपास 3.5 तास चाललेल्या अटीतटीच्या लढतीत फेडररनं नदालचा 6-4, 3-6, 6-1, 3-6 आणि 6-3 अशा सेटमध्ये पराभव केला. फेडररचं हे 18वं अजिंक्यपद आहे. मिश्र दुहेरीत अंतिम फेरीत भारताच्या सानिया मिर्झा आणि तिचा क्रोएशियन साथीदार इव्हान डोडिग यांना पराभव पत्करावा लागला. स्पियर्स आणि कबाल या जोडीनं सानिया इव्हानचा 6-2, 6-4नं पराभव करत विजेतेपद पटकावलं. नागपूरमध्ये खेळल्या गेलेल्या दुसऱ्या T20 cricket सामन्यात चमकदार खेळी करत भारतानं इंग्लंडवर 5 धावांनी विजय मिळवला. नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय इंग्लंडनं घेतला. फलंदाजीसाठी मैदानात आलेल्या भारतीय संघानं लोकेश राहुलच्या 71 धावांसह 144 धावा फटकावल्या. विजयासाठी 145 धावांचं लक्ष्य घेऊन मैदानात उतरलेल्या इंग्लंडच्या संघाचा खेळ बेन स्टोक्स आणि जो रूट यांच्या समाधानकारक कामगिरीनंतरही 139 धावांवरच आटोपला. जसप्रीत बर्मानं केलेल्या झुंजार गोलंदाजीमुळे इंग्लंडला शेवटच्या षटकात 2 गडी गमावून 2च धावा करता आल्या. आशिष नेहरानं 3 तर अमित मिश्रानं 2 बळी घेतले. जसप्रीत बर्मा सामनावीर किताबाचा मानकरी ठरला. या विजयामुळे 3 सामन्यांच्या मालिकेत भारतानं इंग्लंडशी 1-1 अशी बरोबरी केली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर सरकारनं आज बोलावली सर्वपक्षीय बैठक. कुष्ठरोग्यांच्या सामाजिक पुनर्वसनाला प्राधान्य देण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. विधानसभा निवडणुकीत उमेदवारांना पैसे काढण्याची मर्यादा 2 लाखापर्यंत वाढवून द्यायला रिझर्व्ह बँकेचा नकार. हुतात्मा दिनानिमित्त राष्ट्रपिता महात्मा गांधी यांना आदरांजली वाहण्यासाठी देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत राफेल नदालवर मात करत रॉजर फेडररनं जिंकलं 18वं ग्रँडस्लॅम. आणि इंग्लंडविरुद्धचा नागपूर T20 cricket सामना भारतानं जिंकला. 3 सामन्यांच्या मालिकेत 1-1 अशी बरोबरी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया 11:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.